नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आता गेली काही दिवस दिवाळी असेल, त्यानंतर आपलं लोक इलेक्शन असेल, ह्या गोष्टी चालू होत्या, त्यामध्ये थोडं बिझी होतो, काम तर इकडे चालू होतं पण व्हिडिओ बनवायला जास्त वेळ मिळाला नाही. त्यामुळं आज आपण आता एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि तो आहे नारळ, म्हणजे बुटक्या जातीचे जे नारळ आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आता बघू शकतो आपण, आता ही जी आपली तेरा तेराची म्हणजे दीड वर्षाची ही रोपं आहेत आणि ही रोपं लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता आपला हा जो प्लॉट आहे सगळा नारळाचा, तर गेल्या वर्षी आपण जवळजवळ एक पन्नास हजार रोपं तयार केली होती. त्यातली आता काही सिलेक्टेड एक दीड दोन हजार रोपं आपल्याकडे शिल्लक राहिलेली आहेत आणि तीच आपण सेलिंग करत आहोत. आता ज्या शेतकऱ्यांना ह्या वर्षी रोपं हवी असतील त्यांनी लवकरात लवकर आपलं बुकिंग करायचं आहे आणि रोपं घ्यायची आहेत, कारण आता यानंतरचा जो लॉट असणार आहे तो आपण नवीन तयार करायला रोपं जी घेणार आहे. आता येणाऱ्या एक चार आठ दिवसामध्ये आपण रोपं तयार करायला घेतोय. कोंब वगैरे चांगले उगवलेले आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यानंतर जे रिबॅगिंग रोपं आपण करणार आहोत त्यातली रोपं आपल्याला पुढं जूनमध्ये मिळणार आहेत. तत्पूर्वी जी शेतकऱ्यांनी आता ही रोपं बघून घ्यायची आहेत, अशा पद्धतीनं क्वालिटीची जी रोपं आहेत ती पाहिजे असतील तर आपण संपर्क करायचा आहे. आणि बारा महिने आपल्याकडं रोपं मिळत असतात, कारण आपली ही सीझनेबल नर्सरी नाही, कारण आपली ही जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली ही एक नंबरची नर्सरी आहे आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव एकमेव नर्सरी आहे. आणि आपली नर्सरीचा जो पत्ता आहे तो मुक्काम पोस्ट मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर हे आपलं लोकेशन आहे. आणि आपल्या नर्सरीमध्ये जनरली पंधराशेहून अधिक प्रकारची झाडं मिळतात. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही रोपं आपण घरपोच सेवा देतो आणि त्यानंतर त्याला लागणारं खत पाणी असेल किंवा छाटणी फवारणीचं जे काही नियोजन असेल, कन्सल्टिंगचा जो भाग आहे तो सुद्धा आपण आपल्या शेतकऱ्यांना वेळच्या वेळी पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपल्या ह्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनेलवर आपल्याला हे कन्सल्टिंगचे सुद्धा भरपूर व्हिडिओ येत असतात आणि आपल्याला चांगली माहिती मिळायला मदत होत असते. तसेच हा व्हिडिओसुद्धा आपण लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. आणि आता आपण नारळाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आता नारळ म्हटलं तर नारळामध्ये बऱ्याच जाती आहेत. त्यामधली जी चालणारी आता जी जास्त चांगली जी जात आहे ती मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणून आहे. आपण त्याला बुटका चेनंगी नारळ म्हणतो किंवा टू इन वन शाळ्याचा नारळ असं सुद्धा बऱ्याच नावानं याला संबोधलं जातं आहे. तर हा जो नारळ आहे तो ग्रीन डॉर्फ, हा याचं वैशिष्ट्य असं आहे की याला दीड दीड वर्षाचं रोप लावलं की तीन साडेतीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी आपल्याला तीनशे साडेतीनशे नारळ मिळतात आणि अडीच तीन फुटावरच याला नारळ चालू होतोय. आता बाहेर मार्केटमध्ये कोलंबस असेल किंवा व्हिएतनाम नारळ असेल तर ह्या फेक आहेत, त्या गोष्टीचा आपण या इथं जास्त चर्चा करणार नाही. ज्यावेळेस आपल्याला कॉल येत असतोय त्यावेळेस आपण त्या गोष्टीवर स्पष्ट बोलत असतोय. आणि आता बघू शकतो आपली आता ही जी गाडी लोडिंग करायची चालू आहे त्यासाठी इथं आता अशी रोपं सॉर्टिंग करायची चालू आहेत. रोपं खराब रोपं बाजूला काढली जातात, चांगली रोपं सिलेक्टेड भरली जातात. आणि आपण आता बघू शकतो इकडं चांगली चांगली रोपं भरून गाडीमध्ये जे लोडिंग केलेलं आहे. आणि आता ही जी आपली गाडी भरायची चालू आहे ती नाशिकसाठी नियोजन चालू आहे. आता आपण ते बघणार आहोत. दादा दाखवा तिकडे आपली गाडी.
असली हरली असली टोपी.
आमचे चमरू शेठ इथं आहेत. नमस्कार चमरू शेठ.
नमस्कार, मैं एम पी से.
एम पी से है ना आप? हे एम पी से है हमारे यहाँ पे काम के लिए. तो बघू शकतो आपण आता कशी थप्पी लावलेली आहे व्यवस्थित. आता इथं जरा दाखवा, झाडाची क्वालिटी दाखवा जरा. आपण सिलेक्टेड रोपं कशी घेतलेली आहेत ती ही बघू शकतो. अशी सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत. आणि हा प्युअर ग्रीन डॉर्फ नारळ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ, खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. याची लागवड जी आहे ती अठरा बाय अठरावर वीस बाय वीसवर आहे. बाकी खत पाण्याचं नियोजन हे सर्व आपल्याला मिळणार आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.